एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. हिंडनबर्गच्या नव्या स्फोटावरून ठाकरे गटाच्या मुखपत्रातून केंद्र सरकारवर निशाणा साधण्यात आलाय. देशात सध्या चोरांचं राज्य सुरू असल्याचा घणाघात ठाकरे गटानं केलाय. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया ठाकरे गटाच्या मुखपत्रामध्ये सामनात नेमकं काय लिहिलंय. घोटाळा उघड होऊन ना अदानींवर कारवाई झाली ना अदानींशी आर्थिक संबंध उघड होऊन सेबीच्या अध्यक्षांची हकालपट्टी झाली. केंद्रातील सरकारच चोरांचे भागीदार बनल्यावर दुसरं काय होणार? आपल्या देशावर सध्या चोरांचं राज्य सुरू असल्याचा आणखीन कोणता पुरावा हवा, असा सवाल आता सामनामधून उपस्थित करण्यात आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.